नाशिकमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा शिक्षक मतदारसंघासाठी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवाराला दराडे कडून मारहाण विवेक आरोप नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारास विद्यमान आमदाराने आयुक्तालयातच मारहाण केल्याचे आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केले असून या घटनेमुळे शिक्षक मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे मात्र आमदार किशोर दराडे यांनी सदर आरोप फेटाळले आहेत नाशिक शिक्षक पदवीधर मतदार संघाचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी कोपरगाव तालुक्यातील किशोर दराडे नामक एका व्यक्तीने आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नाशिक आयुक्तालय गाठले तेथे ते उपस्थित नाशिक शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार दराडे किशोर दराडे यांनी सदर व्यक्तीस मारहाण केल्याचे आरोप विवेक कोल्हे यांनी केले असून सदर आरोप आमदार किशोर दराडे यांनी फेटाळले आहे दरम्यान सदर मारहाण झालेल्या व्यक्तीने मारहाण कोणी केली याबाबत नाव सांगण्यात असमर्थता दर्शवली आहे दरम्यान नाशिक येथे झालेल्या प्रकरणाचे लोन कोपरगाव येथे पोहोचल्याचे दिसून आले यात प्रामुख्याने आमदार नरेंद्र दराडे यांनी कोल्हे यांचे परंपरागत विरोधक असलेले आमदार आशुतोष काळे यांच्या यंत्रणेशी संपर्क साधून सदर कोपरगाव येथील किशोर दराडे नामक व्यक्तीवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली होती दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत कोपरगाव येथील साईब तपभूमी येथील आमदार काळेंच्या कार्यालयात काळे समर्थक तसेच आमदार नरेंद्र दराडे व त्यांचे समर्थक आणि साईबाबा कॉर्नर परिसरात वेग कोल्हे समर्थक मोठ्या संख्येने जमले असल्याने नागरिकांमध्ये विविध चर्चा रंगत होत्या

फॉर्म भरले सर तुमच्या मारा मारा व्हायला लागले तर त्या सगळी कारवाई तुम्ही तक्रार देऊ दे आम्ही कारवाई करू

काही नाही फक्त शेवटच्या कोणी केलं कोणी केलं कोणी मला नाही सांगते लोक होते कोणावर आरोप आहे कोणावर तुम्ही कोणाशी चर्चा पण करत होते एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मग अशी ना हा मग काय झालं ते काय संवाद होता काय नाही आमचं आमचं ना काय चालू होत कशावरून उमेदवारी अर्ज तुम्हाला आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता मी उमेदवार म्हणून माझ्या काही कामानिमित्त या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आलेलो होतो परंतु इथं आल्यावर माझ्या निदर्शनात आलं की या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार त्यांना त्यांच्याबुक्की होती आहे त्यांचा चष्मा तुटलेला होता त्यांचे शर्टचे बटन फाटलेले होते आणि म्हणून आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं की अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल जबरदस्ती होत असेल तर ते निश्चितच भेदजनक आहे निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दर्पण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणी जाणत होते मी विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी जे सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे माझी बक्षी धरली माझ्यावर हल्ला केला अशा पद्धतीचं त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उघडून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते आणि हे खेदजनक आहे हे शिक्षक मतदारसंघ आहे जिथं वैचारिक बैठक असती विचारांची देवाणघेवाण घेतली जाते अशा मतदारसंघामध्ये एका विद्यमान आमदारांनी अशा पद्धतीची वर्तणूक करणं हे निश्चितच लाजवणारी घटना त्या जीवाला सुरक्षा जीवाचा धोका आहे तुम्ही त्या सुरक्षेचं मागणी केलेली घरापर्यंत का मी मागणी करण्यापेक्षा त्या उमेदवारांनीच मागणी केलेली आहे किंबहुना उमेदवार असू मी असू गरीबातलं गरीब असू सुरक्षा देणं हे सरकारचं किंवा या कायदा व्यवस्थेचं काम आहे असं जर चाललं तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये कोणीच उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही आणि दडपशाहीच्या जीवावर हे बिनविरोध अपक्ष निवडणुका होतील त्यांचा असं आरोपशाहीच्या दृष्टीने योग्य नाही त्यांचा असा आरोप होता की त्यांनी स्वतःनेच बटणं तोडून घेतले आता असं मला मी वाटत नाही हे सगळं राजकीय सावरासावर आहे कारण की आपल्याला ज्ञात आहे की आपल्या मीडिया पर्सनला देखील त्या ठिकाणी आज जाऊ देत नव्हते आतून लॉक लावलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आज कोणी बघायला नव्हतं पण आता ते काहीही सांगतील परंतु मला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहतो काही दिवसात पण त्याला त्रास होऊ शकतो त्याला मारण होऊ शकते तर या दृष्टीकोनं तुमच्या याला जबाबदार कोण असेल तर असं काही घडलं निश्चितपणाने ज्यांनी त्याच्यावर दबाव आणला ज्यांनी त्याच्यावर हा हल्ला केला तेच लोक याला जबाबदार धरावे असं माझं मत आहे तुमचं नेहमी अपक्ष नेमत नाही मी अपक्षच उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे त्याच्यामुळे या निवडणुकीला मी आपण सामोरे जात आहोत त्याच्याबद्दल काही किशोर आणलं की परंपरा आहे त्यांच्या कपडे फाटले नाही माझा काय सांगायचं त्यांच्याच माणसाने केलेलं त्यांच्याच माणसं संरक्षण त्यालाच होतं हे जे काही केलं जे कोपरून जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून हे सगळं त्यांनी केलेलं आमचा करत कोले पण तो तुमच्या नावाचं माझ्या नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी मी कशाला माझा माझा फॉर्म भरतो दोन लोक असं म्हणतात आमचेच लोक सांगितलं त्यांच्याच माणसांनी मारल आमच्या माणसं मारले नाव किशोर त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन नाही मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही मी ऑब्जेक्शन घेतलं नाही भेटलो नाही काही माझं माझं फॉर्म विरुद्ध तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये चांगली गोष्ट आनंद स्वागत मी नाही केलंच नाही मी काही केलंच नाही माझं आले हो नाही नाही खाली तो येत होता होता आम्ही दोघं खाली आलेलो आहे अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही परत वेळ तिथे सांगा अर्ज भरला मी माझा त्यानंतर पण तुम्ही परत परत एक अर्ज भरलेला होता मी माझी पुरुषच चालू होती त्याच्यासाठी काय म्हणतात कोल्ह्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्हीच त्यांना दमदाटी वगैरे करत नाही कोल्ह्यांना पाहिजे ते बाहत्तर पासून आमदार आहे त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची दादागिरी करायची दहशत निर्माण करायची दरडणं मत नाही मला मत नाही दिलं तुमचा वस येणार नाही तुम्हाला नोकरी काढणार ही त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे जग दे मी सांगायची काय ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीमध्ये स्टिकर आहे हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले हे इतके हुशार <laughs> त्याचा प्रचार चालू केला त्याचा त्याचाच प्रचार नाही अजिबात आरशी आज गाडी नंबर घ्या आरशी बुक चेक करा तुमच्या कार्यकर्त्याची एक काही नाही एकही गाडी नाही आमची कशी आमची गाडी तुम्ही त्या गाडी नंबर घ्या आरशी बुक चेक करा ते